नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या चॅनलला. काल मी आलो होतो सुत्याच्या रूमवर आणि रित्याच्या. आज श्रुतेश मला खेळायला नेतोय, म्हणजे त्यांचे ते Sunday cricket चालू असतं, सगळे कामाची सुट्टी वगैरे असते त्यांना, तर आम्हाला खेळायला नेतोय हा. तर आता जाऊया डायरेक्ट. सर्व आम्हाला कॉल करतायत आणि श्रुतेला कॉल करत होते, कारण त्याच्या इथे बॅट आहे. बॅटशिवाय काय क्रिकेट खेळू शकत नाही.
आम्ही जाणार होतो लवकर खेळायला, पण ह्या सिद्धूमुळे उशीर झालाय. आज लेट उठला, त्याच्यामुळे सर्व उशीर झाला.
हे भाई धावायला गेले होते तेव्हा ते लेट झाले.
तरी पण आम्ही धावून आलो, तरी पण आज झोपलेला होता, तर कसं होणार?
हे माझं नाव सांगतायत. अरे हे माझं नाव सांगतायत, हे काय धावायला गेले होते सकाळी उठून.
सगळे तेच तर, आम्ही धावून आलो तरी आज झोपलेला.
अरे झोप तर पाहिजेच, Sunday म्हणजे झोप तर पाहिजेच.
नंतर उठायला उशीर ना. काय नाही Sunday वगैरे, ह्याची नाटकं असतात, बाकी काय नाही, फक्त आळस आहे भरलेला.
चालेल मग.
चला तर मग भेटूया ग्राउंडला आता.
फायनली ग्राउंडवर पोचलोय मी. आता सगळे खेळत होते. टीम आहे छोटा पांडवास आणि मोठा पांडवास.
कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you, good morning.
कसे आहात तुम्ही? Good morning.
काय फिल्डिंग करते सुत्या. आता आलाय तर ऋतिक.
ऋतिक आडेकर, ज्ञानोत तरीबंदर, गोरसई गीता खेळाडू.
श्रुतेशला बॉल गावत नाही आहे.
त्याला दुसरे गावते.
नियो.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक।
गडे आहेत.
चेंज करायचे नवीन पाठव इकडे बघूया.
आता खेळून झालेलं आहे आमचं, आता जातोय रूमवर.
नाही, इकडे येतो ना.
मला खेळून कसं वाटलं आज संडेला?
मस्त वाटलं. परत आम्ही आता संध्याकाळी खेळायला जाणार आहोत. आता आम्ही बॉक्सने गेलो, संध्याकाळी ओरमनी जाणार आहोत.
पण लय मजा आली, सर्व गावातली पोरं एकत्र आलो आणि वगैरे आणि
एकत्र आलो, जरा बरं वाटतं एकत्र आल्यावर.
जरा कसं बॉडीचे पण थोडं वर्कआउट झालं.
खेळलो.
वर्कआउट झालं.
आमचा तर रनिंग मास्टर आहे श्रुतेश भाऊ, आम्ही तर लिची बिची आहो याच्यासमोर.
अजून नाही नाही, असं काय नाही.
साऊथ आफ्रिकेचा कप्तान, माजी कर्णधार बहुमा, बहुमा आता आमच्या समोर आहे.
<laughs> बहुमा
सेम डुप्लिकेट.
हा बघा तो.
मला वाटतं तो बहुमा सारखाच आहे.
हाय गाय, खूप चांगला अनुभव होता. तर जाऊया पुन्हा संध्याकाळी भेटू आपण.
का कोणता अनुभव? कोणता अनुभव?
आता जे क्रिकेट खेळलो त्याचा चांगला अनुभव होता.
पण तुला भारी वाटलं का?
हो मग.
कामातनं सुट्टी भेटली एक दिवस आणि खेळायला गेलो.
पण तुला कसं वाटतं श्रुतेश? तू आम्हाला तर बहुमासारखा दिसतोय.
मला हा काय चालेल ना, मला काहीही चालेल. मी एकदम ओके आहे. तुम्ही काहीही बोला, भाऊ बोला, जर काय बोला,
<laughs>
पण तुला कसं वाटतं एकदा सुट्टी घेऊन आता संडेला क्रिकेट खेळायला जाया?
I am happy. सुट्टी घेऊन तर चांगलंच वाटतं एकदम, वर्कआउट होतं पुन्हा संडे असं म्हणजे खेळून आल्यावर कसं एकदम माइंड फ्रेश होतं एकदम.
आम्हाला फक्त संडेलाच खेळायला भेटत्या, मजा येते संडेला गेल्या.
हो मग.
संडेला खेळून असा मजा वाटते ना भाई, काय सांगू तुम्हाला.
पण एक बॅड लक आहे की संडे येतो आणि लगेच जातो.
संडेची मजा आहे ती कुठेच भेटणार नाही. हा, पण इतर कुठले दिवस आले तर जात नाही.
आणि मॅचला गेलो ना, मॅचला तर आम्ही हरतावच, म्हणजे सेमीफायनल नाही ते फायनल. म्हणून आज आम्ही अशीच प्रॅक्टिसला गेलो बॉक्सच्या,
हा, जर बॉल डिफेन्स करायची प्रॅक्टिस नाही आमच्या पोरांना, डिफेन्स करायचं शिकलो.
पण लय मजा आली आज. चला
यापुढे नक्की फायनल मारू
लवकरच.
लवकरच, ट्रॉफी घेऊन दिसू आम्ही.
चला मग आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगला.
Bye.
Bye, see you.